शेतकरी बांधवांनो, चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी छोटू शेठ आलेले आहेत. शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय म्हणता बाजार वगैरे?
काय नाही, व्यवहार चालू आहे, थंड आहे जरा बाजार.
बरोबर, बाजार लय थंड आहे आजचा.
हो बरोबर आहे, गार आहे, पाऊस चालू होता त्याच्यामुळे शेतकरी आलेले नाहीये.
बरोबर, गार बाजार एकदम. हो हो, बरोबर, आले नाही अजून.
आपणही एंट्री झालेली आपली, पण आपल्याला काही पर्सन बैल आलेले नाही. आता यांचा व्यवहार चालू आहे शेटचा, व्यवहार जमून देऊ.
बरोबर, जमून देऊ आपण व्यवहार.
नाही हो शेटने, तुम्ही शेट हो, आम्ही काही नाही तुमच्या.
नाही नाही, अरे असं नाही आहे भाऊ, सगळ्यांना मान द्यावा लागतो
हा, ते
नाही नाही, आम्ही काय नाही शेट.
रावडीचे.
धुळे बाजार शेठ तुम्ही चाळीसगावचे शेठ ते
नाही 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 नाही,
मग असा विषय आणि आप्पा आहे आमचे.
असं. बरोबर
ते मोठे शेट आहे
हा, हे
आहे, आपण ते
आमच्या,
मोठे भाऊ आहे आप्पा,
बरोबर बरोबर.
वडीलधारा माणसं आहे शेट.
एकदम शांत माणूस आहे आप्पा.
आणि शेतकरी कुठले मग?
शेतकरी बडे नाही ते त्यांच्या गावाचे.
शेतकरी ते घेणारे ऊसतोडी आले, ऊसतोडी आले.
ऊसतोडीवाले का?
गावना नाव सांगा हो.
बाया शेत आपण नाव काय आहे आपलं?
लता पाटील
हा बरोबर, बाया
त्यांच्या गावाचे
नाही नाही, घेणारा कोण कुठला आहे त्या?
गावाचे शेतकरी आहेत.
ते घेणारे. इकडे मामा, मामा नाव
या इकडे या दादा,
मामा तुम्हाला नाव सांगा मामा.
सांगा ना त्यांनी.
नाव सांगा आपलं थोडं.
बाबा नाव सांग, पुरं नाव सांग.
छगन दौलत, छगन दौलत राठोड.
सगन राठोड, सगन सेवा, शिवा शिवा सेवा, बरोबर.
सेवा
छगन सेवा राठोड का?
हो बरोबर, हो हो,
छगन सेवा राठोड हे आलेले गरीब माणसं आहे, त्यांना जमीन शेटणी मनापासून द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे.
1000 2000 5000 करून द्या बरं, नोट द्या बरं, द्या नोट द्या, नोट द्या.
द्यायचे आपल्याला, द्यायचे मनापासून. शेटच्या शब्दाला माने, शेटच्या शब्दाला माने, द्यायचे बैल. इकडे नोट.
खरी बात आहे.
हा या
तो जगदीश पुढे हे छोटे शेट आलेले, त्यांनी आपल्या शब्दात कधी बोलले नाही
या इकडे या. हो
बरोबर.
बिचारे, आज आलेले त्यांच्या
बरोबर,
मग तुम्ही शब्दाला मान द्या, तेही देतील.
शब्दाला मान. ये मामा इकडे पुढे ये मामा.
या इकडे दादा या.
या छगन भाऊ पुढे या, पुढे या.
चल या.
हा घ्या दादा.
चल बोल रे मग.
बर किती बोलले तुम्ही?
1.25 लाख बोले.
बर 1.25 लाख तुमचे खोटे, तुम तम काही घे.
मावू 81 केलो तो बस बांग मेलेचे 9 then.
9 then मागे 90,000ला मागणी झालेली आहे.
हा कशा लबाडी कर
90,000ला मागणी आलेली.
आता हे बघा, आशा प्रत्येकाला असते.
यांना ठोकून द्या. हा
बरोबर
त्यांचं म्हणणं आहे छगन बोला का मला 90 92ला पाहिजे,
बस.
बरोबर, लाखाला पाहिजे.
यांची इच्छा आहे 1.25 लाख लागे यायला पाहिजे. तो दोघांनी बी व्यवहार करायचा, 95,000 रुपयाला बैल देऊन टाकायचे, काही व्यवहार करायचा नाही काही नाही.
हा हा
बरं डोकरा एवढ्या ही फक्त लिहावं मनक्याचा, गरीब मनक्याचा.
लिहा. हा हा हा
वो 90 92 मागरोचा 95,000 सौदो एमएल होता, सौदो करेल कोणी?
बरोबर. हो हो, नाही शेतकरी बी गरीब आहे, देऊन टाकायला पाहिजे त्यांनी पण.
हा गरीब शेतकरी आहे बाबा.
आता कसं आहे. हो हो हो,
ऊसतोडीला जात आहे का? कसं कोणचं कारखान्यात जायचं? विघ्नहर कारखान्यात.
विघ्न कारण.
आणि आम्हाला सामोच ओवडी डोकरा बी आतो छोराचं ओनूर खरे आले कतरा छोरा येतो ना दी छोराचं ना.
बरोबर. हो हो बरोबर
आणि बळत काम करण वदराम पिसावं खेळायचा 90,000 मान नंबर देस का नाही मन बांधेस.
बरोबर.
बस
दे रे जमीन दे रे भाऊ, शेतकरी लोक आहेत रे.
द्या भाऊ, द्या लवकर पटका
नको कडा कडा घालू.
दे दे ठोकरे.
चलो शेठ या इकडे या, कुठे
या
या इकडे या दादा, या या इकडे उभे राहा तुम्ही.
गेले या इकडे बाबा.
अरे
हा ना इकडे, हा ना मग
या असं उभा राहा, असं उभं राहा इकडं. व्हिडिओ बघा, व्हिडिओ मध्ये बघा, बघा
या इकडे बाय.
शेठ घ्या, आज घ्या.
इकडं. हा घ्या बरोबर.
शेठनी 95 सांगले, शेठला शब्दाला मान आहे, त्याला 1 लाख कोणी देत नाही.
बर
हे 96,000ला बैल देऊन टाकले मी त्याला, 1000 घेतले बाबाकडून.
चला जा, घेतले घेतले बरं घेतले, मी भरून देईल बाबा, काही विषय नाही, या भरून देईल मी.
चल मार, चल मार, चल मार.
बरोबर.
अपने बाजार में सही जाऊ.
शेतकरी बांधव हो
बाजार गांडो होता आणि ते एक दाल आम्ही बैल दिले नसते.
बरोबर. 96,000ला व्यवहार केलेला आपण आता.
कोणी बी किती बी गिऱ्हाईक मातब्बर आला तर पण 96,000 देऊन टाकले आता.
भाऊ या.
छोटू शेट मुळे मान राखला तो.
बरोबर
छोटू शेट मुळे मान झाला तो.
हा, फक्त छोटू शेटचा मान आहे, आपल्या शब्दात
बरोबर.
शब्दाला मान दिलेला
अरे
कधी बोलले,
आहे दोघांनी, काही विषय
हा हा
बाबा बी ऐका.
नाही. मान दिला म्हणून
हो.
बरोबर.
झाला यावर.
आपल्या शब्दाला कधी बोलले नाही ते.
नाही नाही,
आपल्या
बरोबर.
आपलं कायमला माणूस येतो,
सौद्यामध्ये आजपर्यंत नाही बोलले ते.
आणि बा तू तर जुनं मन घ्यायचं काय मेरच्या करून द्यायची मग.
पण ही आपण कायम
शेतकरी बांधवांनी या ठिकाणी 96,000ला व्यवहार झालेला आहे. शेतकरी बांधवांनी घेतलेले आहेत. क्वालिटी एक नंबर आहेत. हे पहा, बरेच भरपूर या ठिकाणी गर्दी आलेली आहे. बरेच शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी चाळीसगावचे छोटू शेडवी आले होते, यांनी व्यवहार करून दिलेला आहे 96,000ला.
हो.
राहणार बोरई.
जाऊ
सोमवार
बांधवांनो, धुळ्याचे प्रख्यात व्यापारी स्वर्गवासी गफूरदादा यांचे मोठे चिरंजीव अखिलदादा आणि जमीलदादा यांच्या या ठिकाणी बैलजोडीचा व्यवहार चालू आहेत. एक नंबर व्यवहार आहेत. जापी गावाचे प्रख्यात व्यापारी मित्रांनो गफूरदादा, त्यांचा जसा व्यवहार होता मार्केटमध्ये तसाच व्यवहार आता हे पुढे घेऊन चाललेले आहेत आणि या ठिकाणी व्यवहार चालू आहेत. शेतकरी बांधव आलेले आहेत. जमीलदादा हे मोठे चिरंजीव व्यवहार करतायत मित्रांनो. एक नंबर. नमस्कार भाऊ. तर एक नंबर व्यवहार असतो यांचा. जोडी पण चांगली आहे शेतकरी बांधवांना आवडेल अशी जोडी आहे. चालू व्यवहार वगैरे चालू आहे. या ठिकाणी आले शेतकरी बांधव.
नाही, 55,000 रुपये ना आप्पा.
देवाना कसं शेव.
कोणी बिल्या उघडे काय दे ते मोकळे.
अरे या बाजार पडदालेत म्हणे समजा आमचे दे.
हा, पट्टा पट्टा
छोटा मोठा बैल आहे.
हा,
घ्या ते आप्पा, असं काय करत, घ्या ते शेवट.
एक पोत डेपला खाऊ घाला तुम्ही दिले त्या 60,000 रुपयांना बैल ऐकवतील ना.
हा, तुमचा तुटेल बैल 25 आहे किंवा हो, 40,000.
कितीला मागितली? किती? 40,000ला. तुम्ही किती सांगितले मग?
हो, 55 सांगितले.
तुम्ही किती? 55 सांगितलेत.
पहिले 60-65 सांगितले होते.
बरोबर. म्हणजे बाजार जरा शांत असल्यामुळे किमती बी कमी आहेत आज.
हे बैल कोण बी गेला पट्ट्यावर गेलं 12,000 रुपये पट्टा भेटेल तर ते बैल आपल्याला पडतील ना.
100%. बरोबर बरोबर. तर मित्रांनो, शेतकरी बांधवांनी 40,000ला मागितली आणि जरा बाजार शांत असल्यामुळे, कस्टमर कमी असल्यामुळे या ठिकाणी व्यवहार पण आज जरा कमी होत आहेत आणि किमती पण एकदम उतरलेली आहेत मित्रांनो आज बाजारामध्ये. म्हणजे घेणारे खूप कमी आहेत एकदम. चालू आहेत व्यवहार आणि समजेल व्यवहार आता होतो का नाही होतो जोडीचा. बांधवांनो, या जोडीचा व्यवहार चालू आहे.
किंमत आहे, पैशाची किंमत नाही आहे.
बसलेले आहेत खाली बसून व्यवहार करताय ते.
मला काय म्हणणं आहे, त्यांना पोरे बी दांड घाला शेत चालते, बैले बी दांड का शेत, त्यांना पोरे बी चांगला काम त्याला मोठा ना रे.
या जोडीचा व्यवहार चालू आहे.
पाडतचे.
कोणते?
पाडत पाडत ते आपल्याशिवाय बैल घेत नाही.
पाडतचे आहेत का? बरोबर.
हा, सोनं असू दे कोणाजवळ नाही घेत ते, आपले बैल घेते.
मैं क्या बोल रहा, 61,000 का एक छोड़ के भी देखिए, फिर एक
हा, नाही मग
ये जोड़े में एक ठिकाण जान दो ना.
बैल भी ना आप्पा बाजार गांडू होतो नाही तो क्या टाइम लगा तू देखने को चालेल.
तुम्हाला त्या काय म्हणून राहिले?
या जोडीचा व्यवहार चालू आहे. जोडी पण चांगली आहे.
हा, त्यांचं आपलं काय ते हा
आणि मला सगळं मालूम सर अभ्यास
कमलानीच बैल आहे, फक्त येले त्या रस्ता गाडी देखायला पुरता येले त्या,
बैल मा गरीब.
देखायला पुरता येले त्या बाजारामध्ये नफा येले त्या
खाली उभा
नफा फक्त बाजारमध्ये देखायला चालेल त्या बैले.
आणि जाड करा बिर्याणी ने ते कवे ना बैल ठुकाई.
जोडी पण चांगली शेतकरी बांधव ना,
बैल गरीब येतो दादा, एकदम
एकदम गरीब आहेत ना. जोडी पण मस्त आहे, एकदम भारी. दाताला कसे आहे?
गोरे ना, करदाती.
दाताला कोर आहेत का?
हा, मागणी 90-95 चे मागून 1,20,000 सांगितले शेत.
काही मागणीवर किती झाली मग? बरं, कितीला मग द्यायची फायनली? 1,20,000 सांगायची, 90-95 पर्यंत बाजारामध्ये मागणी केलेली.
माग शेतकरी नाही येतो, जातीवाले.
शेतकरी कुठले आहेत ते? हा, जापीवाले जे तुमचे जवळचे, बरोबर.
नरवाळ जाती.
हो हो. तर शेतकरी बांधवांनो, 90-95ला बाजारामध्ये मागणी केलेली, आपल्याला द्यायची लाखाच्या वरती द्यायची ती. जोडी पण मस्त आहे, मोठ्या मापाची, संपूर्ण कामाला चालू आहेत.